रिपब्लिकन ऐक्य हे कधीच होणार नाही. कुणी कुणासोबत जायचं नाही हा इतिहास आहे. तरीसुद्धा दुर्दैवाने ऐक्याच्या मुद्द्याचं तुणतुणं वाजत असतं आणि त्यातून फक्त आंबेडकरी चळवळीची थट्टा आणि हसू होतं. आज आम्ही बघतोय, प्रत्येक वेळी 4 दिवस हा मुद्दा मीडियात येतो, पण ऐक्य करायचंच तर त्यासाठी प्रॅक्टिकल पावलं कुणीच उचलत नाही. कोणत्याच पक्षाचा महासचिव एकामेकांच्या पक्षाला भेटत नाही, पत्रव्यवहार करत नाही, प्रस्ताव देत नाही, प्रॅक्टिकल चर्चा करत नाही. केवळ मीडियामध्ये चर्चा घडून आणायची, याच्या पलीकडे ऐक्याचा मुद्दा कधीच गेला नाही. आज आंबेडकरी चळवळीतला तरुण सतर्क झाला आहे. त्याला रिपब्लिकन ऐक्य म्हणजे हे सुद्धा कळत नाही. त्याला पाहिजे बदल. ऐक्य हे त्याच्या समजण्याच्या बाहेर झालेलं आहे. आज चळवळ आणि आंदोलन फार पुढं आलेलं आहे. आंदोलनाची लढण्याची परिभाषा बदललेली आहे आणि आधुनिक चळवळीमध्ये नव्या बदलासाठी सगळे सज्ज झालेले आहेत. आंबेडकरी समाजाने ह्या ऐक्याचा मुद्दा कधीच आता मागं टाकलेला आहे, कारण त्यांना हे माहीत आहे की हे करणारच नाहीत आणि म्हणून त्यांनी एकजुटीने सामाजिक अस्मितेचे, अस्तित्वाचे मुद्दे लढण्याचा ठाण मांडलेली आहे. परभणीचा मुद्दा असेल, भीमा कोरेगावचा दंगलीनंतरचं आंदोलन असेल, आंबेडकर भवन बचावचं आंदोलन असेल, महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा अस्मितेवरती हल्ले झाले तेव्हा तेव्हा समाजाच्या ऐक्याने, समाजाच्या एकजुटीने मनुवाद्यांना उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे सामाजिक ऐक्य झालेलं आहे. राजकीय ऐक्य हे केवळ मीडियापुरतं मर्यादित आहे आणि दुर्दैवाने सांगावं वाटतंय की या माध्यमातून आंबेडकरी चळवळीचं हसू होतं आहे. त्याच्यामुळे आजच्या तरुणांनी ऐक्य नाही तर बदल मागितलाय याची नोंद असणारी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेत्यांनी घेतली पाहिजे.